नमो बुद्धाय, जय भीम. मी उज्ज्वला आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक उत्तम अर्थशास्त्रज्ञ होते, त्यांच्या जीवनातील एक जीवन प्रसंग ऐकूयात. इंग्लंडवरून भारतात डॉक्टर वेल्बीचे एक कमिशन आले होते. या कमिशनला रुपयाच्या विनिमयाचा दर ठरवायचा होता. यासाठी जगभरातील अर्थशास्त्रज्ञांना निमंत्रित केले होते आणि विनिमयाच्या दराबद्दल मांडलेली मते ऐकली. शेवटचे मत डॉक्टर बाबासाहेब मांडणार होते. इतक्यात डॉक्टर वेल्बी बाबासाहेबांना म्हणाले, डॉक्टर आंबेडकर, मी जगातील प्रसिद्ध विद्वान अर्थशास्त्रज्ञांची मते व संदर्भ ऐकले आहेत, तेव्हा आपले मत मला ऐकण्याची आवश्यकता आता वाटत नाही. यावर बाबासाहेब नम्र व शांतपणे म्हणाले, डॉक्टर वेल्बी, आपण ज्या विद्वान व प्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञांची जी मते व संदर्भ ऐकलेत, त्या विद्वान व प्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञांनी ज्या पुस्तकातील हे संदर्भ सांगितले त्या पुस्तकाचा मी लेखक आहे. त्या पुस्तकातील काही भाग लिहिणे अजून बाकी आहे, तो मीच पूर्ण करू शकतो. हे ऐकून डॉक्टर वेल्बी खाली उतरले. बाबासाहेबांच्या हातात हात घालून माफी मागितली व रुपयाच्या विनिमयाचा दर ठरवण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर सोपवले.